तुमच्यासाठी उशीर झाला त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, कारण तुम्ही महिला, खरं म्हणजे आता याच्या पुढे महिलांचंच राज्य येणार आहे. आपल्या महाराष्ट्रात बायकांचंच राज्य आलं पाहिजे, कारण बायका खरं तर कुटुंब घडवतात, बायका गाव घडवतात, बायका तालुका घडवतात, बायका जिल्हा घडवतात. तसं मला वाटतं की आंबेगाव तालुक्यातला दिलीप वळसे पाटलांची जे काम लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की त्यांना आपण तुम्हीच घडवणार आहात आणि तुम्हीच जास्त लीडनं इकडे निवडून आला असं मला वाटतं.
विजय असो नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो.
तर वळसे पाटलांना मी मंत्रालयात पण भेटलोय, अजितदादांना खूप भेटलोय आणि मला असं वाटतं की यांनी जो काही वायदा केला आहे, मला असं वाटतं की अजितदादांचा वायदा म्हणजे सर्वसामान्यांचा फायदा, याच्यात काय दुसरी तो हे नाही. त्यामुळं यांनी केलेली कामं लक्षात घेतली तर असं वाटतं की ह्यांनाच हक्क आहे, की यांच्यासमोर विजन आहे, यांनी सगळं उभं केलेलं आहे. तर या निवडणुकीमध्ये तुम्ही लाखोच्या म्हणजे मी जेव्हा जेव्हा विचारलं पाठीमागं इकडं तर ते म्हटले की एक मतानं सगळं एक गट्ट्यानं ते निवडून येणार आहे, यांच्याबद्दल कुठलाही संशय कोणाला नाही. ही गोष्ट ऐकून खूप बरं वाटलं.